Hello everyone, welcome and welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर माझं वॉशिंग मशीन दाखवते मी तुम्हाला आज. तर ह्याच्यामध्ये कसं असतं ना, दोन पार्ट आहेत, एकीकडे म्हणजे वॉश करायचं आणि दुसरीकडे ड्राय करायचं. तर मॅन्युअल टाईपचं आहे, ऑटोमॅटिक नाही आहे ते. तर ना मी एकीकडे कपडे वॉश करायला टाकते आणि इकडे ड्राय करायला. पण सध्या ऊन खूप आहे, त्याच्यामुळं मी ड्राय करायला टाकलेच नाही. तो आता मी कपडे सुकत घालते आणि तुम्हाला दाखवते की सकाळी सकाळी काय झालं होतं. तर फ्रीज जो आहे ना आमचा, जिथे फ्रीजचं प्लग आहे, तर ते खूप खराब आहे आणि त्याच्या वायर्स ज्या आहेत त्यासुद्धा ओपन आहेत. तर तुम्हाला दाखवते बघा मी इथे. तर हे जे काय आहे ना, तर तो बोर्ड बघा तुम्ही कसा झाला आहे. इकडे वायर्स साईडला दिसत आहेत, त्या ओपन वायर आहेत आणि त्याच्यामध्ये करंटसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही म्हणाल इतकं घाणेरडं ते आहे. तर तुम्हाला मी आधी पण सांगितले की माझ्या किचनची अवस्था कशी होती जेव्हा मी इथे राहायला आले. सरकारी किचन आहे हे आणि त्याला हात लावणं पॉसिबल नाही आहे, कारण की खूप जास्त करंट आणि सगळं प्रॉब्लेमॅटिक प्लग आहे तो. आणि इथे मी फ्रीज ठेवला होता, तो मी शिफ्ट केला इकडे, कारण ना त्याची जी 3 पिन असते ना ती जळायला आली होती. म्हणजे काय त्याच्यामध्ये मिस्टेक झालेली काय माहिती, शॉर्ट सर्किट होत होतं. सो मी एकटीनेच तो ओढत ओढत खाली पकडून ना ओढत आणला आणि इकडे मी शिफ्ट केला फ्रीज माझा. सो आज आहे थर्सडे, सो आज मला सब्जी मार्केटला जायचं आहे. सो फ्रीज वगैरे सगळा क्लीन करून घेतला आणि इथे बघा डायन्थसच्या झाडाला म्हणजे 3 फुलं आली आहेत प्लांटला ह्या. आणि दुपारच्या वेळेतसुद्धा आता पाणी द्यावं लागतं सगळ्या प्लांट्सला, कारण की गरमी जास्त आहे, त्याच्यामुळे 2 टाईम पाणी हे कंपल्सरी द्यायलाच लागतं, नाहीतर मग सुकल्यासारखी होतात झाडं. सो मी इकडे जेवण वगैरे करून झाल्यानंतर ना परत एकदा येऊन पाणी देत असते थोडं थोडं, त्यामुळं ती झाडं अशी छान टवटवीत राहतात मस्त. तर आता ना मी तुम्हाला मार्केटमध्ये काही दाखवत नाही मार्केट कसं आहे काय, तर तिकडे जाऊन आल्यानंतर फ्रीज वगैरे ऑर्गनाईज करायचं आहे, तर ते मी तुमच्याशी शेअर करते. तर बघा हे पाणी पिल्यानंतर कशी टवटवीत होतात माझी झाडं, मला ह्यांना बघून खरंच खूप भारी वाटतं. तर आता मी तुम्हाला भेटते संध्याकाळी. आम्ही समोसे घेऊन आलो होतो आणि मैत्रिणीच्या घरी बसून आम्ही समोसे वगैरे खाल्ले आणि चहा वगैरे घेतला आणि मग मी आले घरी. तर इथे बघा लाडोला मी घरी ठेवून गेले होते आज, तिला प्रॉमिस करून गेले होते की तुझ्यासाठी खूप सारे फ्रूट्स आणणार आहे मी आणि तू घरीच बस, नाहीतर तिचा हट्ट असतो मी पण येणार म्हणून. पण मग तिला असं सगळं सांगून ना मी गेले होते. लहान मुलांचं कसं मन असतं ना, काय किती एक्साइटमेंट आहे बघा, एवढ्याशा पिशवीमध्ये काय विशेष असं तिला सापडणार आहे, तरी पण तिची एक्साइटमेंट बघा किती आहे. आणि तिच्या स्कूलमध्ये दुसऱ्या दिवशी राखी कॉम्पिटिशनसुद्धा होतं, तर त्यासाठी ना राखी पण तिने आणायला सांगितली होती, त्याचं पण तिला एक्साइटमेंट होती. पण मी राखी त्यात ठेवलेलीच नव्हती, पण तिला मी असंच म्हणजे सांगितलं नव्हतं की त्यात राखी नाही आहे वगैरे म्हणून. तर तिचं बाकी सगळं खाण्यापिण्याकडं कमी लक्ष होतं, पण ते राखी शोधण्यामध्ये तिचं जास्त हे होतं की कुठे आहे मम्मी म्हणून.
तर मिरच्या वगैरे सगळं आणलेलं, ते एक्सप्रेशन्स बघा कशी देते, हे काय आहे असं चाललं आहे तिचं. आणि तिचं हे फेवरेट आहे गोष्ट, मक्का. स्वीट कॉर्न तिला खूप जास्त आवडतं. टिफिनमध्ये सुद्धा मी तिला देत असते. पण ना एकदा काय झालं होतं, स्वीट कॉर्न दिलेलं आणि ते लहान होती त्यावेळेला, कारण तिचं लहानपणापासून फेवरेट आहे त्याच्यामुळे मी तिला देते. पण एका स्कूलमधल्या मुलीने ना ते अडकवून घेतलं होतं स्वीट कॉर्नचं नाकामध्ये आणि तिची मम्मी माझी फ्रेंड होती, पण त्यांनी ना मला कॉल करून सांगितलं पर्सनली की असं असं झालं आहे आणि तुम्ही परत देऊ नका, मी काही टीचरना वगैरे सांगत नाही, कारण कंप्लेंट केली तर मग परत एकतर ते डिफेन्सवाल्यांचं खूपच हे असतं स्ट्रिक्ट वगैरे, तर त्याच्यामुळं त्यांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर मी कधीच तिला स्वीट कॉर्न त्या स्कूलमध्ये असताना दिलं नाही आहे. आत्तासुद्धा सीझन आहे त्याच्यामुळं, आणि ते पण मी तिला सांगते. तेव्हा कसं ती लहान होती, पण आता ती मोठी झाली आहे, तिला समजतं आणि तिला सवय पण आहे, ती व्यवस्थित खाते. पण मग मी तिला सांगून ठेवलं, हे स्वीट कॉर्न वगैरे असेल ना तर कुणाला शेअर वगैरे करू नकोस, कारण काय भरोसा देता येत नाही लहान मुलांचा. तर त्याच्यामुळं मी तिला असं सांगून पाठवते, कारण ती हट्ट करते पाहिजे म्हणून, तर त्याच्यासाठी मग तिचा मूड पण स्कूलला जाताना छान पाहिजे म्हणून मग मी देते. पण मग तिला सगळं म्हणजे सांगून वगैरे देते की हे शेअर नको करू, बाकीचं शेअर केलंस तरी चालेल. सो तुम्ही पण जर लहान मुलांना अशा काही गोष्टी टिफिनमध्ये देत असाल ना, तर तुम्ही पण थोडंसं केअरफुली आणि त्यांना इन्स्ट्रक्शन्स भरपूर द्यायच्या, म्हणजे ते लक्षात ठेवतात ती गोष्ट लहान मुलं. आणि लाडो तरी म्हणजे सगळं सांगितलेलं सगळं ऐकते आणि जे सांगितले तेच तसंच करते आणि आल्यानंतर पण ती सगळं शेअर करत असते. तर मी एक शॉर्ट टाकलाय, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की माझ्या सासूबाईंची सवय लागली आहे मला हे फ्रीज वगैरे साफ करायचा. ज्या दिवशी आपल्याला भाज्या भरायच्या असतात ना फ्रीजमध्ये, तर त्या दिवशी बरोबर आमचा फ्रीज क्लीन, गावी पण आम्ही असंच करतो. सो त्यांचीच ती सवय माझ्यामध्ये पण आली आहे, तर मी पण असंच करते. आणि खरंच ना सवय एकदा लागली की ती लागून जाते लाईफ टाईमसाठी. म्हणजे तर आमच्या गावी ना रविवारचा बाजार असतो आणि त्या दिवशी मग आम्ही सकाळी फ्रीज क्लीन करतो आणि सगळं व्यवस्थित करून ठेवायचं फ्रीजमध्ये, म्हणजे आलं की ना भाज्या सगळ्या निवडायच्या आणि लगेच त्याच्यामध्ये ठेवायच्या. तर ही सवय मला इतकी छान लागली आहे आणि म्हणजे होतंच माझ्याकडून, आणि ते आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये एखादी गोष्ट बसली की आपल्याकडून ते राहवतच नाही ते काम केल्याशिवाय, असं होतं. तर माझं पण तसंच होतं. आता मी कधीच एकदाही चुकवत नाही की बुधवारी किंवा गुरुवारी सकाळी तरी ॲटलिस्ट fridge क्लीन करायचा आणि मग गुरुवारी भाज्या आणल्या की सगळ्या व्यवस्थित नीट करून त्याच्यामध्ये लावायच्या. तर ते मग पूर्ण एक आठवड्यासाठी आपला फ्रीज ऑर्गनाईज होऊन जातो आणि मग बघायला लागत नाही त्याला सारखं, असं होतं. तर मग ही एक खूप चांगली सवय आहे. तसंच माझ्या सासूबाईंच्या अजून बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या म्हणजे शिकण्यासारख्या आहेत त्यांच्याकडून. तर म्हणजे कामाच्या बाबतीत, डिसिप्लिनच्या बाबतीत त्या खूप भारी आहेत माझ्यापेक्षा पण. आणि राहिली गोष्ट स्वभावाची, तर स्वभाव पण त्यांचा छान आहे, फक्त काही गोष्टींमध्ये आमची मतं वेगळी असतात, त्यांची माझी मतं वेगळी असतात. तर तेवढं एक होतं, पण प्रत्येक माणूस काही 100% बरोबर नसतो आणि 100% चुकीचा नसतो, त्यामुळं प्रत्येकामध्ये 50-50 असतं. तर काही चांगल्या गोष्टींसाठी काही वाईट गोष्टींकडे दुर्लक्ष पण करायला लागतं, तर त्यामुळेच जे असतं ते बॅलन्स होतात गोष्टी, असं असतं. तर इथे हळूहळू मला लाडो पण हेल्प करते. मी तिच्याशी गोड बोलून बोलून ना एक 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 काम करून घेत होते. जसं की हे बटाटे वगैरे ठेवून ये, तिला खूप मनवावं लागतं, ती कामाच्या बाबतीत एवढी हे नाही आहे, तिला म्हणजे असं आवडत नाही जास्त हेल्प वगैरे करायला, ती त्या भानगडीत पडत नाही जास्त. पण कधी कधी मला जास्त लोड झाला तर मग मी तिला लावत असते, थोडंसं कर हेल्प, असं लाडीगोडी लावून ना. मग तिने आज भरपूर मला हेल्प केली, भाज्या वगैरे नेऊन ठेवलं. आणि नंतर मी फ्रीज जेव्हा फ्रीज ऑर्गनाईज करत होते त्यावेळेला पण सगळे मला इथे टेबलवर ठेवलेल्या गोष्टी आणून दिल्या, तिने भरपूर हेल्प केली आज मला. खुश होती ती आज, कारण तिच्या स्कूलमध्ये उद्या राखी कॉम्पिटिशन होतं, तर त्याचं एक्साइटमेंट तिला जास्त होती, त्यामुळे ती खुशीमध्ये ना सगळं काम करत होती, मला हेल्प करत होती. तर इकडे बघा मी फ्रीज वगैरे सगळा कसा क्लीन करून ठेवला होता आधीच, आणि आता फक्त मांडायच्या आहेत त्याच्यामध्ये वस्तू, आणि तेच माझं इथे चालू आहे. तर आता इथे मी ऑइलच्या ज्या बॉटल आहेत त्या फिलअप करून घेते. मला इतकी प्रॅक्टिस झाली आहे ना ऑइलच्या बॉटल भरण्याची, बिलकुल एक थेंबसुद्धा मी तेल जे आहे ना ते खाली सांडत नाही, बिना सांडता मी त्याच्यामध्ये भरते. तुम्हाला दिसेलच आता व्हिडिओमध्ये. तर ही एक चांगली गोष्ट आहे माझ्यामधली असं मला वाटतं, कारण एवढी क्वांटिटी नसते तेलाची जास्त, त्याच्यामुळे ते शक्य होतं. जास्त क्वांटिटीमध्ये मोठं मोठं कॅन असतं त्याच्यामधलं तेल मी नाही भरू शकत. पाउचेसमधले, छोटे छोटे पाउचेसमधले वगैरे, किंवा ते 5 किलोचं तेल असतं ना त्याच्यामधलं मला येतं व्यवस्थित भरायला. आणि ते पण मी म्हणजे बघा आता ह्याच्यामध्ये कढईमध्ये मी ती बॉटल ठेवली आहे, आता ते कढईला अजिबात खाली काही असं स्टेबल हे नाही आहे. तर मला ते नंतर लक्षात आलं अर्धी बॉटल भरल्यानंतर की हलायला लागली आहे थोडीशी बॉटल, म्हणून मग मी ना बाहेर काढून ठेवली आणि त्याच्यामध्ये भरलं, पण ते अजिबात सांडलं नाही. मी तुम्हाला दाखवते बघा एक थेंबसुद्धा तेल, म्हणजे मी हुशार झाले ह्याच्यामध्ये असं मला वाटतं. <laughs> तर हे बघा दाखवते तुम्हाला, हे बघा एक पण थेंब त्याच्यामध्ये मी तेल नाही सांडलं.
सो आता मी दिवाबत्ती करते आणि संध्याकाळची. तर जेवण वगैरे झाल्यानंतर ना मी इथे पॅराशूट ऑइल, पॅराशूट नाही आहे ते, पण कोकोनट ऑइल आहे, तर ते मी गरम करते आणि मला हेअर ऑइलिंग करायचं होतं रात्री झोपण्याआधी. तर खूप छान मस्त झोप लागते तेल लावून झोपल्यानंतर आणि छान म्हणजे नरिश पण होतात केस. तर आता बघा, गरम केलं, थोडंसं कोमट केलं तेल आणि मस्त छान मसाज करून हेअर ऑइलिंग केलं मी मस्त छान आणि मग छान झोप लागते. आणि काय होत होतं, उशा एकावर एक असं घेऊन आपण नाही का उंच करायला जातो आणि मग त्यामुळे ना बॅक साईडला थोडंसं दुखत होतं मला मानेच्या वरती आणि तिथे मग थोडंसं मालिश वगैरे केलं की छान वाटतं, म्हणून मग मी हेअर ऑइलिंग केलं. आणि जास्त रब नाही करायचं, नाहीतर मग मुळं सैल होतात. आणि मला माझ्या मम्मीला अशी सवय आहे पहिल्यापासून, तेल लावलं की ती खूप घसघस घसघस घासते असं, पण तसं नसतं करायचं, त्यामुळे ना हे होतात मुळं त्याची लूज होतात. तर मी असं नॉर्मल नॉर्मल आपलं लावून घेतलं आणि ना मग वेणी घालते. माझी केसं काय जास्त मोठी नाही आहेत, फक्त ऑइलिंग केल्यानंतर वेणी घालत असते मी. आणि इकडे बघा, माझं सगळं झालं आहे काम. तर लाडोचं कॉम्पिटिशन आहे, राखी कॉम्पिटिशन, सो ती ना ते राखी बांधण्याचा प्रयत्न करत होती, मग तिचं ते चालू होतं जोपर्यंत मी हेअर मसाज वगैरे करत होते तोपर्यंत. तर ती प्रॅक्टिस करत होती. आणि मी आता इथे फेस वॉश करून घेते, कारण की ऑइल सगळं ते चेहऱ्यावरती येतं त्याच्यामुळे, आणि आधीच ऑइली ऑइली स्किन, त्याच्यावर परत ते तेल, त्याच्यामुळे मी हेअर ऑइलिंग केल्यानंतर फेस वॉश करून घेते आणि मग आता मॉइश्चरायझर लावायचं फक्त आणि झोपून जायचं. तर दर गुरुवारचं माझं हे रुटीन असतं संध्याकाळचं, कारण दर गुरुवारी हेच असतं, बाकी काही नाही, कारण फ्रीज वगैरे हे सगळं लावणं असं असतं. तर म्हटलं चला आज तुमच्याशी गुरुवारचं संध्याकाळचं जे रुटीन आहे ते शेअर करूया, सो म्हणून. आणि इथे मी सेटाफिल मॉइश्चरायझर लावती आहे, कारण मला ते बऱ्यापैकी सूट झाले. सो हा होता माझा आजचा व्लॉग. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. आता भेटते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care and bye.